दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सोन्या चांदीची खरेदी करा आणि शुभतेचा आरंभ करा. तेज, सौंदर्य आणि समृद्धीच्या साथीनं दत्त ज्वेलर्स तासगाव, परंपरेचा आणि विश्वासाचा ठेवा. सोन्याच्या दागिन्यांमध्ये पारंपरिक व आधुनिक डिझाईन्स, चांदीच्या वस्तूंमध्ये अनेक व्हरायटी आणि शुभ वास्तुप्रतीक. दिवाळी स्पेशल ऑफर्स, सोनं चांदी खरेदीवर आकर्षक सवलती व गिफ्ट स्कीम्स.
खानापुरात युवकाची गळा चिरून हत्या. सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेनं तालुक्यात खळबळ. खानापूर शहरात सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला. ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचं नाव जयंत विश्वास भगत, वय 38 असं असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार हा खून करून पसार झाला. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद दोघे मित्र आहेत. जयंत हा एका खासगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटल समोर जावेद अत्तार यांनी त्याला जबरदस्तीने खाली उतरवलं आणि काही कळायच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला असून पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलंय. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध मोहिमा सुरू आहे. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वी खुनी हल्ल्यामध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. विशेष प्रतिनिधी, खानापूर, सांगली.
या दिवाळीत घरात आणा शुभतेचा प्रकाश आणि स्वतःला सजवा सोन्या चांदीच्या झळाळीने. आजच भेट द्या Datta jewellers Tasgaon, market yard main गेटजवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. सागर कदम, 9225576657.